बोला.
विठो आवाज झाला का? हा, विठोबा तुकाराम चोरघे,
मुक्काम
घोणशेत.
पूर्ण सांगा ना, पूर्ण पत्ता.
हा, हे ता- व- व- मुक्काम घोणशेत, वडगाव, मावळ, तालुका पुणे. नाही, चुकीच झालं हा.
जिल्हा पुणे. तुम्ही किती वर्षापासून हा धंदा करता?
मी वयाच्या पंधरा वर्षापासून.
वयाच्या?
पंधरा वर्षापासून.
आता किती वय?
आता अं, एकोणसाठ आहे.
साठ. तुमच्या धंद्याची सुरुवात कोणी केली?
माझ्या वडिलांनी.
वडिलांनी. त्या वडिलांचं किती वय होतं?
वडील वडिलांचं त्र्याण्णव वय होतं.
किती?
त्र्याण्णव.
नाही, वडिलांनी ज्यावेळेस धंदा सुरू केला त्यावेळेस
ते वडिलांचं मला नाही सांगायचं, पण व- वडील तिऱ्या त्र्याण्णव वर्षाचे वारले.
काय काय माल बनवता?
गोडी शेव, लाडू, जिलेबी, म्हैसूर, बालुशाही, गुलाबजाम,
अजून
अं, फरसाण.
काय वाटतं, हा धंदा सुरू केल्यापासून काय वाटतं तुम्हाला?
व्यवस्थित वाटलं.
व्यवस्थित म्हणजे गिऱ्हाईक काय, कुठं कुठं माल घेऊन जाता तुम्ही?
माल पूर्ण मावळ पट्ट्यात टाकतात.
मावळ तालुक्यामध्ये
हा,
एक म्हणजे यात्रेच्या ठिकाणी का असं एका ठिकाणी बसता?
यात्रे ठिकाणी, प्रत्येक यात्रा.
प्रत्येक यात्रेवर. काय गिऱ्हाईक म्हणतात माल खाल्ल्यानंतर?
किती अडचणीत दुकान असलं तरी गिराईक शोधित येते.
शोधित येतं.
हा,
इतके तुमची मालाची हे क्वा मालाची क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी. हा
किंवा काय नशीबवर धंदा असतो का काही?
हा,
धंदा काही नशिबावर पण असतो का अवलंबून?
आता ती पा- पांडुरंगाला माहिती नशीब आहे का काय.
आता तुम्ही म्हणताय तुम्ही यात्रेचं बाजारपेठ सोडून आउट एकदम म्हणजे वेगळ्या ठिकाणी बसतात तरी तुमचा धंदा होतोय.
आउटसाईडला बस. हा,
तरी किती धंदा होतोय अंदाज?
आता मोठी यात्रा असली तर चाळीस पन्नास हजारावर जातो.
हां हां.
छोट्या यात्रेत दहा पंधरा, दहा पंधरा, वीस बावीस पंचवीस तीस पर्यंत असं जातो.
खानदानी धंदा आहे का तुमचा हा?
खानदानी.
खानदानी.
माझ्या वडिलांना पाच रुपये महिना होता सुरुवातीला, पाच रुपये महिन्यात. लोकांची मजुरी करायची, ह्या हॉटेलाचे काम करायचे, पाच रुपये महिन्यात.
नंतर वडिलांनी विचार केला हा धंदा सुरू करावा.
हा, मग वडिलांनी.
आता तुमचं वय एकोणसाठ.
हा,
मग तुमचा मुलगा पण हा धंदा क पुढे करू करणार का?
करणार, शंभर टक्के करणार,
<coughs> आता
शंभर टक्के करणार.
करणार ना? म्हणजे ह्या धंद्यामध्ये तुम्हाला आनंद आहे.
आनंद आहे.
अं, <coughs> अजून काही काय?
आणि त्याच्या वेळेस आता आता हे बी चालू आहे माझं, केटरेज बी चालू आहे. केटरेजचं काम मोठं आहे, दोन दोन हजार लोकांचा स्वयंपाक करतो.
केटर्स पण आहे. हां. काय काय त्या केटर्समध्ये काय काय बनवलं जातं?
केटरेजमध्ये कुठला कुठला आयटम.
ते बनवतो, तर प्रत्येक आयटम बनवतो.
होय. प्रत्येक आयटम बनवता. म्हणजे तुमचा माल यात्रेच्या ठिकाणी नावाजलेला आहे, नावाजलेला आहे.
हा,
चव
हे चार रुपये किलो गुडीशेव होती, चार रुपये किलो. तसं मी बघते आता चार चार रुपयाची चाळीस रुपये किलो झाली. हे पावशेर झाली. एक रुपये पावशेराची चाळीस रुपये हे झाली, तिची चाळीस रुपये पावशेर झाली. म्हैसूर त्यावेळेस म्हैसूर बारा पंधरा रुपये पावशेर होती, तर ती आज साठ रुपये.
पावशेर.
हा,
अजून
आणि फरसाण, ते फरसाण होतं काहीतरी दहा बारा रुपये पावशेर, ते बी आज साठ रुपयानी.
साठ रुपये पावशेर आहे.
हा,
लाडू
लाडू चाळीस पन्नास रुपयाने विकतो आता. ते लाडू होतं चार रुपये किलो.
आत्ता त्यावेळेस चार रुपये किलो होते.
हा,
अजून
हे नाही आपल्याला बनवता येते हावरी. हा, तिचं नाही सांगता येणार.
म्हणजे चार पाच रुपये किलो वस्तू असताना तुम्ही तेव्हापासून धंदा करताय.
हा,
<coughs> म्हणजे
हिचा गुळ होता बाराने किलो गुडीशेवचा, तो आज गुळ झालाय साठ रुपये किलो.
हां. पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा, पूर्ण पत्ता.
विठोबा तुकाराम चोरघे, राहणार घोणशेत, तालुका मावळ, पोस्ट टाक.
हं. धन्यवाद.